देशातली शांतता भंग करतात त्यांच्या विरोधात निश्चितपणे मी
पण तुमच्या हिंदू शेरनीने तिथं ते वाक्य उच्चारलं की काँग्रेस हा मुस्लिमांचा पक्ष आहे.
आहे. कधी आहे ना पत्रकारांनी प्रश्न विचारताना ज्यानं बोललं त्याला प्रश्न विचारायचा, कारण का
तुम्ही ज्या पक्षात आहे त्या पक्षाच्या हिंदू शेरनी जर मोदीजी जर कुठे बोलत असतील तर त्यांच्यावर जे राज्यसभेचे खासदार आहेत त्यांना विचारावंच लागेल.
म्हणलंच घरी जाल, माझं नाव सांगाल तर मुलाखत देतील.
अरे त्या पादोलेशा सोडत नाहीत मध्ये. राज्यसभेचे खासदार माननीय अनिलजी बोंडे नाव काढलं तर ते तुमच्या लक्षात येते. ते मुस्लिमाच्या विरोधात म्हटलं प्रखर जर आवाज उठवला असेल कोण तर बोंडे साहेब आणि हिंदू शेरनी म्हणजे राणाताई. बोंडे साहेब पहिल्यांदा शिवसेनेत होते, पण जिथे जातात तिथे ते प्रामाणिक असतात. तसेच बाबाराव पाटील आहेत, जिथे जातात तिथे बिचारे प्रामाणिक असतात. पण एक प्रामुख्यानं बीजेपी राज्यात आणि महाराष्ट्रात सोडून द्या, केंद्रात काय आहे, सर्वसामान्यांचे जेव्हा इलेक्शन येतात तेव्हा राज्यसभेचा खासदार त्या इलेक्शनसाठी स्वतः जातीने हजर राहतो. म्हणूनच बीजेपी आजपर्यंत कोणाला न दबता प्रत्येक वेळेस निवडून येते. आपण त्यावरच बोंडे साहेब यांची मुलाखत घेऊ. बोंडे साहेब, काय राजो बाबा, काही समजत नाही राजो. बाकीच्या पक्षात पाहिलं काय नाही तो कबड्डीच्या मॅचेसले पंचायत समितीचा सदस्य येत नाही हो. तुम्ही राजो नगरसेवकाच्या इलेक्शनमध्ये जातीनं हजर आहात, हे कसं काय शक्य आहे?
पहिली गोष्ट म्हणजे एक दुरुस्त करतो की मुस्लिमाच्या विरोधात जे म्हटलं, मुस्लिमाच्या विरोधात नाहीये मी, पण जे आतंकवादी आहे, जे जेहादी आहे, जे कट्टरपंथी आहे, जे या देशाच्या विरोधात आहे त्यांच्या विरोधात आहे. आता आमचे सलीम भाई भाई आहे, कुठे आहे सलीम भाई? सलीम सेठ आहे, सलीम भाई आहे की त्यांचं जर भाषण ऐकलं तर राष्ट्रभक्तीनं ओतप्रोत असलेलं भाषण आहे. आ, आपले राष्ट्रपती सुद्धा कलाम साहेब, नंतर त्याच्यानंतर परमवीर चक्र मिळालेले अब्दुल हमीद, हे सर्व मुस्लिम आहे. जे लोक भारत मातेच्या विरोधात कटकारस्थान करतात त्या सगळ्यांच्या विरोधात मी आहे. मी सलीमभाईच्या विरोधात नाही आहे, कारण की मुस्लिमांच्या विरोधात आहे असं म्हणण्यापेक्षा जे लोक देशद्रोही आहेत, देशद्रोही कारवायामध्ये आहे, देशातली शांतता भंग करतात त्यांच्या विरोधात निश्चितपणे मी आहे.
तुमच्या बीजेपी पक्षाच्या फॅन ब्रँड नेत्या ज्यांना हिंदू शेरनी म्हणून ओळखले जाते, फक्त ते बीजेपीत आल्यानंतर हिंदू हिंदू शेरनी झाल्या, पण जेव्हा त्या राष्ट्रवादीकडून उभ्या होत्या तेव्हा मुस्लिम बौद्ध सर्व पक्षाचे त्यांना होत चालवत होते. त्यांनी अचलपूर का कुठेतरी स्टेटमेंट केलेलं आहे का मुस काँग्रेस हा मुस्लिमांचा पक्ष आहे, मग त्यांनी देशद्रोही मुस्लिमांचा पक्ष त्यांनी असं म्हटलं नाही, मग तुमच्याही पक्षात मुस्लिम आहेत, हे तफावत कशी? तुम्ही जरी मुस्लिम देशद्रोहाच्या विरोध असाल पण तुमच्या हिंदू शेरने तिथं ते वाक्य उच्चारलं की काँग्रेस हा मुस्लिमांचा पक्ष आहे.
कधी आहे ना पत्रकारांनी प्रश्न विचारताना ज्यानं बोललं त्याला प्रश्न विचारायचा, कारण का
तुम्ही ज्या पक्षात आहे त्या पक्षाच्या हिंदू शेरने जर मोदीजी जर कुठे बोलत असतील तर त्यांच्यावर जे राज्यसभेचे खासदार आहेत त्यांना विचारावंच लागेल.
नाही, ज्याचं कसं आहे की जे जे लोक बोलत असतात, आता आपण काही नवनीत राणांचं मनात काय आहे हे तुम्ही जाणू शकत नाही आणि त्याच्यामुळे जेव्हा त्या येतील तेव्हा हा प्रश्न त्यांच्यासाठी राखून ठेवा.
ते सर्वसामान्य चॅनलला मुलाखतच देत नाही. तुम्ही सर्वसामान्य चॅनलला मुलाखत देता कारण तुम्ही ग्राउंड लेवल आलेला शिवसैनिक कसा असतो हे तुम्हाला माहित आहे. त्या सर्वसामान्य चॅनलला मुलाखत देत नाहीत ना, तुम्ही मुलाखत देता.
म्हणूनच घरी जाल, माझं नाव सांगाल तर मुलाखत देतील.
अरे त्या पादोलेशा सोडत नाहीत मला. नाही, तुमचं काम व्यवस्थित आहे, त्याच्याबद्दल काहीच नाही. आजच्या कार्यक्रमात मला एवढंच चांगलं वाटलं की सर्वसामान्य नगर परिषदमध्ये आलेल्या लोकांच्या सोबत बाबाराव पाटील आले ना बाबा.
त्याचं कारण असं आहे त्याचं कारण असं आहे कार्यकर्त्याची निवडणूक आहे. हा विधानसभा, लोकसभा ह्या नेत्याच्या निवडणुका असतात आणि कार्यकर्त्याच्या निवडणुकीसाठी जो पाच वर्षापर्यंत प्रामाणिकपणे झटते, म्हणजे सतरंजा उचलते, त्या कार्यकर्त्याला जर का एखादा चान्स भेटत असेल नगरसेवकाचा आणि त्याच्यासाठी जर मी परिश्रम घेणार नसेल आणि घरी लोळत बसेल एसीमध्ये, तर मग मी प्रामाणिक नाही आहे. आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पक्षामध्ये आता आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस एकही दिवस घरी नाही आहे. सातत्यानं पायाला चाका लावल्यासारखे, म्हणजे मी तर म्हणाल पंख लावल्यासारखे हेलिकॉप्टरने उडून राहिले.
नाही ना, काँग्रेसमध्ये आणि बीजेपी मध्ये तोच फरक आहे ना. काँग्रेसच्या पंचायत समिती सदस्याच्या घराच्या वर पाट्या होत्या, कुत्र्यापासून सावधान. म्हणूनच तर राजे हो दत्त पाटील भनान पळत आले तुमच्या त्या याची तिकीट काटली हो, चौदा वर्ष राजे घुमवलं हे तुमच्या येत आले ना. असे कार्यकर्ते तुम्ही जप जपना आणि जपत या म्हणा.
नाही, काँग्रेस आणि भाजपमध्ये हाच फरक आहे. भारतीय जनता पक्ष पाचही वर्ष काम करते, कार्यकर्त्याच्या भलाईसाठी काम करते, जनतेच्या भलाईसाठी काम करते आणि म्हणूनच काँग्रेस कुठं दिसून राहिली का आता?
अरे बाबाराव पाटला सारखे तुमच्याकडे आले
नाही, नाही अगोदर ते नाही, काँग्रेस कुठं दिसून नाही राहिली. कोणता काँग्रेसचा नेता, माजी नेता, माजी आमदार कुठं सभा घेताना लोकांमध्ये दिसला का? या पूर्ण इलेक्शनमध्ये काँग्रेस पुरी झोपली आहे. पुरी झोपली म्हणजे थिजून गेली आहे. थंडीनं म्हणजे थंडीनं अकडली नाही म्हणतायत, कारण का थंडीच पडून नाही राहिली, पण पुरी थिजलेली आहे आणि त्याच्यामुळं काँग्रेस संपलेली आहे. आताही सगळ्या ठिकाणी मी पाहून राहिलो की जे काही लढाई आहे ते मित्र पक्षातच लढाई आहे. जे काही लढाई आहे नगराध्यक्षासाठी मित्रपक्ष, काँग्रेसचं नामोनिशान नाही.
म्हणजे यावेळेस तुम्हाला मित्रपक्षी संपवायचे.
<laughs> जे जे लढत असतात ते कधी संपत नसतात, जे थांबले संपत राहतात.
काय राजोश, उद्धव साहेब म्हटलं पैदल झाले ना.
लय हुशार आहे दर्यापूर, लय हुशार आहे दर्यापूर.
वन टू वन ही लढत झाली तर विजय भाजपाचाच आहे.